उमेद फाउंडेशनच्या आरोग्य शिबिरात 250 रुग्णांची तपासणी. 10 नोव्हेंबर रोजी उमेद फाउंडेशन हिंगोलीच्या वतीने आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये मोफत बीपी, शुगर, ECG तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये 250 रुग्णांनी लाभ घेतला असून खाजगी औषधी मोफत वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून अतिकुर रहमान व रवींद्र वाढे, तसेच हृदयरोग विशेषज्ञ doctor Bothikar sir, doctor Ubed Khan sir व उमेद फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मोहसिन रजा, उपाध्यक्ष पठाण मोहसिन खान, सचिव शेख हनीफ, सदस्य सय्यद सज्जाद अली, डॉक्टर शेख बिलाल, हनीफ तांबोली, शेख अमजद, शोएब खान, रशीद बागवान, सय्यद फैसल, सय्यद समीर अली, जमाल वासेसा आदी उपस्थित होते. बेधडक 24 तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.